श्री गणेशाय नमः. श्रीव्यंकटेश विजय. व्यंकटाद्रे समोस्थानं ब्रह्मांडे नास्ति किंचन, व्यंकटेश समो देवो न भूतो न भविष्यति. नमस्कार मंडळी, आज आपण श्रीव्यंकटेश विजय यातील 11वा अध्याय याचा कथासार बघणार आहोत. आणि 10व्या अध्यायामध्ये आपण बघितलं की आता यांचं वऱ्हाड सर्वजण आपापल्या घरी गेलेले आहे, पण विवाहानंतर 6 महिन्यापर्यंत पर्वतारोहण करू नये याकरता पद्मावती आणि व्यंकटेश हे दोघं जण अगस्त्य ऋषींच्या आश्रमात हे आता गेलेले आहेत. आणि तेथे आता यांनी आपलं स्वतःच शामियाने उभे केले, ज्याला आपण शिबिर म्हणतो ना, तशा प्रकारचे शिबिर त्यांनी उभे केले. आणि हे दोघं जण तेथे राहायला लागले. आणि काय भाग्य त्या अगस्त्य ऋषींचं, त्यांना सुद्धा मोठा आनंद झाला की स्वतः साक्षात जगाचा बाप हा स्वतः माझ्या आश्रमात येतोय. आहा हा, त्यांना सुद्धा अगदी धन्य झाल्यासारखं झालं. आणि सुंदर अशा प्रकारचा शिबिर त्यांनी तिथे एक वसवलं. आणि त्याच्या बाजूचं जे वन होतं ते अत्यंत शोभायमान, अत्यंत सुंदर अशा प्रकारचं होतं. नाना प्रकारचे वृक्ष, त्याचप्रमाणे बरं कसे होते ते, काही फळांचे होते, काही फुलांचे होते, काही सुंदर सुंदर प्रकारच्या पुष्पांच्या वेली होत्या. काय काय होतं त्याच्यामध्ये? तमाल, देवदार, कदंब, पारिजातक, औदुंबर, अश्वत्थ, अंजीर, बकोल, मोगरा, वट, कपित, त्याच्यानंतर नाग, चंपक, शेवंती, द्राक्षवेली, आहा, नारंगी केळी, रातांजन, नागवेली, आहा, वा वा वा, कर्पूर, कर्दळी, सुंदर प्रकारचे काही सुवासिक तर काही प्रमाणे फळ देणारे अशा प्रकारचं ते वन होतं. त्या वनाची शोभा होती. आणि त्याचप्रमाणे त्याच्या बाजूला एक सुंदर अशा प्रकारचं, ज्याला आपण म्हणतो ना की एक तलाव होता, पण त्या तलावातलं पाणी कसं होतं, अत्यंत गोड, मधुर अशा प्रकारचं होतं. अमृतापेक्षाही कोटी गुणांनी ते मधुर होतं. आणि का नसणार हो, साक्षात लक्ष्मी व्यंकटेश, पद्मावती आणि व्यंकटेश तिथं वास करणार म्हटल्यानंतर का नसणार. अष्टही सिद्धी जिथे अहोरात्र दास येऊन राबतात, त्याची शोभा काय वर्णन झालं. हे आनंदात रमतात, नवदाम्पत्य आनंदानं विहार करतात. आणि करता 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 काही महिने यांचे अत्यंत मजेत अशा प्रकारचे चाललेले असताना एक दिवस मात्र अचानक कानावरती बातमी आली. इकडे नारायणपूरमध्ये काय घडलं, आकाशराज जो होता त्याला एक व्याधी जडली. अनेक प्रकारचे वैद्य आणले, नाना प्रकारचे रसायन त्यांना दिले, औषधी त्यांना दिल्या, पण व्यथा अधिक वाढायला लागली. वाचा सुद्धा आता त्यांची खुंटीत झाली, चलन वलन तर पूर्णपणे बंद पडलं, श्वास सुद्धा ऊर्ध्व अशा प्रकारचा सुरू झाला. आणि मात्र आता त्या आकाशराजाचे डोळे लेकीकडे आणि जावयाकडे लागले. असा समय बघितला आणि पटकन काकांनी, म्हणजे तोंडमान राजा जो होता त्यांनी पटकन एक सेवकाला बोलवलं आणि अगस्त्य ऋषींच्या आश्रमात त्यांना पाठवलं आणि सांगितलं की पद्मावतीला आणि व्यंकटेशाला शीघ्र गतीनं दर्शनाला घेऊन या, ते जेवढे शीघ्र येतील तेवढे शीघ्र मात्र आकाशराजाचं दर्शन होईल. आणि तो दूत निघाला. तो दूत अगस्त्य ऋषींच्या आश्रमात आला. आल्या आल्या माता पद्मावतीस त्यांना नमस्कार केला आणि त्यांना पूर्ण निरोप त्यांना दिला. आणि जसा तिला निरोप कळाला, तो निरोप ऐकताच मात्र ज्याप्रमाणे मस्तकामध्ये एखादा विद्युत प्रहार व्हावा अशा प्रकारची ती वार्ता त्या दूताच्या मुखातून ऐकताच ती मात्र जमिनीवरती कोसळली. अगस्त्य ऋषींच्या आश्रमातल्या स्त्रिया धावल्या, पटकन त्यांनी तिच्यावरती शीतल जलाचा उपचार त्यांनी केला, तिला बसवलं. ती पूर्ण शोकसमुद्रात बुडून गेल्यामुळे, ती बातमी ऐकल्यामुळे ती सुद्धा सुन्न झाली, तिलाही काही कळना. तितक्यात नारायण आले, नारायणांना वृत्तांत कळाला, धीर दिला, काळजी करू नकोस, आपण मनोवेगानं नारायणपुराशी जाऊ. आणि मग नारायण, पद्मावती आणि बकुलादेवी हे तिघजण अत्यंत शीघ्र गतीनं मनाच्या वेगाने हे नारायणपूरला आले. हे जसे नारायणपूरला आले, बघता ते की हा मरणासन्न अवस्थेमध्ये आहे. पण जसं लेकीला बघितलं त्याच्या डोळ्यात अश्रू आले. त्याचप्रमाणे व्यंकटेशाने एक जावयाचं कर्तव्य कसं असतं बघा, राजाच्या डोक्यावरती पूर्ण त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि काय शब्द वापरले व्यंकटेशाने की आम्हाला माता पिता कोणी नाहीये, बंधू तर आम्हाला कोणीच नाहीये म्हणे, तुम्ही आम्हाला आश्रय दिला म्हणे, तुम्ही गुणनिधी आहात, धर्मपारायण आहात, आम्हाला टाकून कुठे चाललात म्हणे, असं जाऊ नका हो म्हणे, आम्हाला एकटं करून जाऊ नका. आणि कोण शोक करतोय? अनंत ब्रह्मांडाचा नायक हा शोक करतोय. तो त्यांना विचारतोय की जाऊ नका, आम्हाला सोडू नका. पण म्हणतात ना, दैवगती विचित्र असते, ती कोणाला टळली. आणि हे होत असताना राजानं हळूच जावयाचा हातात घेतला आणि त्याला सांगितलं की तोंडमान हा माझा सहोदर आहे, तोंडमान हा माझा एक सहोदर आहे, तर एक माझा पुत्र आहे, तो जगात कुटुंब चालवतोय सर्वेश्वरा, मी तुला काय सांगावं, आता यांचा सांभाळ करा नारायणा.
असं हृदय कळवळलं त्या रमापतीचं. आणि त्याच वेळेस शेवटचा श्वास गेला तो गेला. पद्मावती सुद्धा शोकसागरामध्ये बुडाली. आकाशराजाची पत्नी धरणी देवी ही तर मूर्छित पडली. सकळ स्त्रियांनी तिला सावरण्याचा प्रयत्न केला, पण मृत्तिका हातामध्ये घेऊन ती मुखात घालू लागली आणि ते अत्यंत शोक व्यक्त करू लागली. आणि ती म्हणू लागली पद्मावतीला ती म्हणू लागली की मी कधी हरी आणि हरामध्ये कधी भत केलाय काय? एकदा ब्राह्मण पंक्तीला बसलेला असताना मी त्याला उठून बाहेर घालवला आहे काय? मी कधी पंक्तिभेद केलाय काय? की माझ्या माता पित्याला मी कधी उलटून बोलले काय? किंवा गुरुचा शब्द मी कधी टाळलाय काय? तरी पण मला आता पतिवियोग का झाला? आणि अशा प्रकारचा ती शोक करायला लागली. त्याच वेळेस जावयानं जाऊन हात जोडले आणि सांगितलं की वृथा शोक करू नको. हे बघा, जातस्य ध्रुव मृत्यू अशी गीतेत सुद्धा वचन आहे. हा आत्मा जो आहे हा लय पावणार आहे. आत्मा शाश्वत आहे, स्वयं आहे. तो कोणाचा आप्त नाही, कोणाचा बंधू नाही, कोणाचा सखा नाही, कोणाचा सोयरा नाही. तोच एक शाश्वत आहे फक्त, तो कधी लय पावत नाही. मात्र शरीर हे लय पावत. अशा प्रकारची समजूत त्यांनी घातली. त्यांचा देह उचलला, सर्व प्रकारचं त्यांचं उत्तर कार्य केलं आणि 16 दिवसापर्यंत ते तिथंच राहिले. त्यानंतर बऱ्याच जणांना बोलून अनेक प्रकारचे दान त्यांनी केले, ब्राह्मण भोजन त्यांनी दिलं आणि काही दिवस तिथे राहिल्यानंतर मग हे दोघ जण पती पत्नी पुन्हा एकदा अगस्त्य ऋषींच्या आश्रमात गेले. आता अगस्त्य ऋषींच्या आश्रमात गेल्यानंतर बघा आता पुढं कसे काय घडलं ते, की तोंडमान राजा आणि याचा पुत्र जो होता राजपुत्र वसुदान, या दोघांमध्ये कलह निर्माण झाला. आणि कशाहून कलह निर्माण झाला की राज्याचा उत्तराधिकारी कोण, राज्याच्या राज्यगादीवरती कोण बसणार, अशा प्रकारचा यांच्यामध्ये वाद सुरू झाला. आणि हा दोघांचा वाद सुरू असताना हे दोघंही जण पुन्हा एकदा व्यंकटेशाकडे गेले आणि व्यंकटेशाने सांगितलं, हे बघ म्हणे की वसुदान हा माझा सहोदर आहे म्हणे, पण वसुदान माझा सहोदर आहे असं कोणी सांगितलं? पद्मावतीने त्यांना सांगितलं की हे बघा म्हणे, हे दोघं जण तुमच्याकडे आलेले आहेत, हे दोघं जण तुम्हाला सांगताय आपल्याला सुलानामा करायचा आहे, पण हा माझा भाऊ आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. तो जरी तुमचा तोंडमान हा जरी तुमचा भक्त असला तरी हा माझा सहोदर आहे, त्यामुळे तुम्ही बाजू घेताना याचीच घ्या बरं का. आता संसाराचे हे आता सुरू झाले चक्र. तसं हळूच पत्नीने आतमध्ये नेऊन सांगितलं पतीला की माझा हा सहोदर आहे म्हणे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे म्हणे. आणि मग नंतर त्यांनी काय केलं, काय केलं बरं? त्यांनी सांगितलं की एक काम कर म्हणे, मी तुला शंख आणि चक्र असे मी तुला दोन माझे आयुध देतो म्हणे, असं तोंडमानाला त्यांनी देऊन टाकलं. आणि वसुदानाला सांगितलं की मी स्वतः तुझ्या समोर राहतो म्हणे, तुझ्याकडे मी राहतो म्हणे. आणि उच्चश्रवासारखे चार घोडे त्यांनी रथाला जुंपले. चैत्र शुद्ध त्रयोदशी हा युद्धाचा दिवस त्यांनी नेमला. झाला, आता युद्ध सुरू झालं. सैन्यसागर एकमेकाला सिद्ध झालं, द्वंद्व युद्ध सुरू झालं. आणि कशा प्रकारचं युद्ध होतं, जसं महाभारताचं कौरव पांडवांचं युद्ध होतं तशा प्रकारचं यांचं युद्ध सुरू झालं. गजाला गज, अश्वाला अश्व, अशा प्रकारचे वीरांना वीर झालंय. सिंहनाद, शंखनाद, दश दिशा आणि अंबर हे फक्त पायदळ, घोडदळ, अश्वदळ, रथी, सारथी यांनी पूर्ण भरून गेलं. सुरू झालंय युद्ध, सुरू झालंय. तोंडमान हा स्वतः त्या रथावरती आरूढ झालाय. चारी घोडे त्याने जुंपलेले, श्वेतवर्ण अशा प्रकारचे घोडे त्या तोंडमानानं सुद्धा त्याच्या रथाला त्यानं जुंपलेले. आणि तो सुद्धा एखादी ज्याप्रमाणे सौदामिनी काळ्या कभिन्न त्या आकाशात तळपावी त्याप्रमाणे तो सुद्धा आता तुटून पडला. सारंग नावाचं धनुष्य घेऊन भगवान सुद्धा निघाले. चतुर्भुज श्यामसुंदर राजीव नेत्र राजीव नयन. आता मग हे कोणासमोर आले? तोंडमान यांच्या समोर आलं. त्याने नमस्कार केला, त्यांच्या चरणावर नमस्कार केला आणि त्यांनी सांगितलं की श्रीपती, मी तुमच्यावरती स्वतःहून बाण सोडणार नाही म्हणे. किती जरी झालं तरी तुम्ही माझे सद्गुरू, माझे पुत्र, माझे स्वर्ग, तुम्ही माझे सद्गुरू आणि तुम्ही माझे पिता आहात. तुम्ही माझ्यावरती पहिला बाण चालवा. तेव्हा भगवान श्रीहरी त्यांना असं म्हणाले की क्षात्र धर्माप्रमाणे आमच्या युद्धामध्ये समोर सद्गुरू असला काय किंवा पिता असला काय किंवा पुत्र असला काय, पण त्यावर शस्त्रघात जर केला तर दोष लागत नाही. आणि असं म्हणून तो शास्त्र जे आहे ते आता जास्त शास्त्र पाहू नको. पण तरी बिचारा तोंडमान हा भक्त, हा त्याचा भक्त असल्या कारणाने हा हात जोडून उभा राहिला की देवा सुरुवात तुम्ही करा. झालं. यांनी सुद्धा यांचा धनुष्यबाण सिद्ध केला आणि अनेक प्रकारचे शर हे सोडायला लागले. अनेक कल्पांमध्ये जसा प्रमाणे रुद्र हा रुद्ररूप धारण करतो त्याप्रमाणे हे हरींचे बाणाचे जाळच्या जाळ हे त्या तोंडमानाच्या सर्व जेवढे सैनिक होते त्या सैनिकांवरती हे आता पडू लागलेले आहेत.
आणि मग यांनी अग्निअस्त्र सोडलं. यांनी अग्निअस्त्र सोडलं तर मग तोंडमान हा सुद्धा काही कमी नव्हता, तो सुद्धा महापुरुष होता, तो सुद्धा महावीर होता. यांनी अग्निअस्त्र सोडलं, त्यानं पर्जन्यास्त्र सोडलं. मग यांनी वातास्त्र सोडलं, यांनी वातास्त्र सोडलं तर त्यांनी पर्वतास्त्र सोडलं. मग यांनी वज्रास्त्र सोडलं. अशा प्रकारचे सरस एकापेक्षा एक अशा प्रकारचे यांचे आता सुरू झालेले आहेत. आणि किती घटकापर्यंत चाललं? 4 घटकापर्यंत यांचं हे सर्व युद्ध चाललं. त्याचप्रमाणे मग तोंडमानानं काय केलं की देवाच्या जे रथ होता त्या रथाचे चारी अश्व मारून टाकले एका बाणामध्ये, एकाच बाणात. नंतरच्या एका बाणात सारथी मारला, म्हणजे असे 5 बाण झाले. आणि 6वा बाण जो सोडला तो बरोबर हरीच्या हृदयाला तो लागला. आणि जसा हरीच्या हृदयाला तो बाण लागला तसे मूर्छा येऊन तो जगन्मोहन, तो जगदात्मा तो खाली पडला, मूर्छा आली. वसुदानाच्या या सेनेमध्ये एकच आकांत आणि यांच्याही सर्व सैनिकामध्ये एकच आकांत पसरला. आणि नेमकी ही वार्ता त्या पद्मावतीच्या कानावरती पडली. ती सुद्धा महाशोकाने, महाआक्रोशानं ती सुद्धा शोक करू लागली. त्यावेळेस अगस्त्य ऋषी तिथे धावत आले आणि त्यांनी सांगितलं, हे आकाशराज नंदिनी, शोक करू नको. तो जरी चक्रपाणी मूर्छित पडला तरी तो उठून बसेल, अशी काळजी काय करते? ती सुद्धा क्षत्रिय राजकुमारी होतीस, आता महावीरांची तू राणी होणारेस, माता होणारेस. रणी पडला तर काय झाला म्हणे, हे तर भूषण असतं म्हणे वीरांचं, घाबरू नकोस म्हणे, तो पुन्हा उठून बसेल म्हणे. आणि मग त्यांनी असं सांगितलं की आपण आता जाऊया, मी तुम्हाला प्रार्थना करते, तुम्ही ऋषी आहात, थोडंसं आपण मध्यस्थी करूया. एक माझे पित्या समान आहे, एक माझे काका आहेत ज्याला पितृव्य हा शब्द आलेला आहे, आणि एक माझा स्वतः बंधू आहे, माझा सहोदर आहे, तर तुम्ही सुद्धा तिथे चला. आणि मग हे दोघे जण पटकन त्या युद्धभूमीवरती आले. त्यांनी हात जोडून दोघांनाही त्यांनी नमस्कार केला पद्मावतीनं. ऋषींनी अगस्त्यंनी सुद्धा मध्यस्थी केली आणि त्यांना हे युद्ध थांबवायला लावलं. आणि मग त्यांनी सांगितलं की आपण एक काम करूया, अर्ध राज्य तुम्ही घ्या, अर्ध राज्य यांना द्या. मग आता एवढं सगळं वाटणी झाल्यानंतर काय झालं हो? मग 3 गावं राहिले म्हणजे मग 3 गावं देवा आम्ही तुम्हाला देतो, हे 3 गावं तुम्ही ठेवून घ्या म्हणे. झालं, हे 3 गावं यांनी ठेवून घेतले. आणि अशा प्रकारचं युद्ध झालं, सगळं संपलं, दोघांमध्ये समझोता झाला, वाटण्या झाल्या चुलत्या पुतण्यांमध्ये. आणि मग पद्मावतीला घेऊन हे गरुडावरती बसून व्यंकटाद्री पर्वतावरती गेले. पण आता आपल्याला माहिती आहे की तोंडमान राजा जो होता तो व्यंकटेशाचा मोठा भक्त होता, विष्णूचा मोठा भक्त होता. आणि मग एक दिवस तो जेव्हा व्यंकटाचल पर्वतावरती आला तेव्हा त्यानं हरीचे चरण धरले आणि त्यांना अशी प्रार्थना केली की एक मोठं मला इथे मंदिर बांधवायची इच्छा आहे. आता हरीची सगळी लीला असते, ठीक आहे म्हणे.
होऊ दे म्हणे, तुझ्या मनासारखं होऊ दे म्हणे. आणि नाही ते शेषाद्री पर्वतावरती राहायचंय म्हणे, मला मंदिर बांधायचंय म्हणे. पण कसं मंदिर बांधणार आहे म्हणे ते? 3 दुर्ग सप्तद्वारांशी, 2 दुर्ग गोपुर आतमध्ये, पाकशाळा, कोशशाळा, धान्यशाळा, पशुशाळा, त्याचप्रमाणे त्या पर्वतावरती चित्र विचित्र अशा प्रकारचे मी तिथे तीर्थ बांधणार आहेत म्हणे. आणि सर्व मी त्या विश्वकर्म्याला बोलून मला ते बांधण्याची इच्छा आहे म्हणे, आपली अनुमती असेल तर मी तात्काळ सिद्धता करतो म्हणे. हा, असं म्हणून त्याने एक सुंदर अशा प्रकारचं त्याने मंदिर, विस्तीर्ण अशा प्रकारचं मंदिर त्याने तिथे उभा केलं. आणि गृहप्रवेश आता प्रार्थना केली, चला म्हणे आता आपण मंदिरामध्ये जाऊ. आणि गृहप्रवेशाचा मुहूर्त त्यांनी नेमला. विकृती नाम संवत्सर अश्विन मास आणि शुद्ध प्रतिपदा गुरुवार मध्यान्नीला जेव्हा तो चंद्रकिरण आला त्यावेळेस पद्मावतीसह नारायणांनी जनार्दनांनी आतमध्ये प्रवेश केला. त्या तोंडमान राजांनी सर्व ब्राह्मणासह तेथे वेदमंत्र गोष्ट चालूच होते, पण नाना प्रकारचे मंगलवाद्य मंगलतुरे हे तिथे वाजत होते. उच्चासनी त्या दोघांना बसून तोंडमान राजांनी त्यांचं पाद्यपूजन केलं आणि त्याच वेळेस स्वतः भगवानाने तेथे 2 दीप ते स्वतः हाताने तेथे लावले आणि त्यांनी असं सांगितलं की कलियुगामध्ये जोपर्यंत हे 2 दीप आहेत, म्हणजे जोपर्यंत हे 2 दीप आहे तोपर्यंत मी आहे, आणि हे 2 दीप जेव्हा मालवतील तेव्हा मात्र मी माझं हे अवतार कार्य हे संपून घेईल. आता पुढे काय झालं, नूतन छत्र चामर त्यांना मिळालं, या तोंडमान नृपवरांना त्यांना दिलं. द्वितीयेच्या दिवशी ध्वजारोहण करण्यात आलं, नाना प्रकारचे नैवेद्य निर्मूल अर्पण करण्यात आले. ब्रह्मकल्पोत्सव त्यांनी साजरा केला. अष्टमीच्या दिवशी हनुमंत वाहन, नवमीच्या दिवशी रथोत्सव गरुडावरून करण्यात आला. अवभृत स्नान करण्यात आलं. नित्य त्रिकाळ हा तोंडमान राजा हरिदर्शनाला येऊ लागला. अश्विन मासी मात्र मोठ्या प्रकारची यात्रा आजही या व्यंकटाद्री पर्वतावरती भरते. विश्वकर्म्याने निर्मित असं सुंदर मंदिर आजही आपण व्यंकटाद्री पर्वतावरती बघत आहे. 8 दिवशी भृगवासरी म्हणजे शुक्रवारी मुकुट घालण्याची आजही प्रथा तिथे आहे आणि तो मुकुट आकाशराज नावाच्या राजाने तिथे दिलेला आहे. अद्यापही प्रतिवर्षी 33 कोटी देव त्रिकाळ दर्शनाला त्या वैकुंठनाथाच्या येत असतात आणि माझा स्वामी मात्र त्या व्यंकटाद्री पर्वतावरती आजही तो उभा आहे. बोला व्यंकटेश भगवान की जय. जय गोविंदा, जय बालाजी.